शेतकरी मित्रांनो, कांद्यामध्ये कमी खर्चामध्ये अधिक उत्पादन आणण्यासाठी जे खत व्यवस्थापन आपण करत असतो त्याच्यामध्ये फक्त रासायनिक खताचा वापर करून चालणार नाही, तर रासायनिक खतामध्ये मुख्य अन्नद्रव्याबरोबर दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याचबरोबर जैविक खतं आणि सेंद्रिय खतं असं संतुलित खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, जेणेकरून जे जमिनीतील अन्नद्रव्य आहेत हे संपूर्णपणे पिकाला उपलब्ध होतील आणि कांद्याचं जास्तीत जास्त उत्पादन येण्यासाठी आपल्याला फायदा होईल. यासाठी शेतकरी मित्रांनो, रासायनिक खत निवडत असताना आपल्याला मुख्य, दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य घटक असलेलं खत त्या ठिकाणी निवडायचं आहे. आता मार्केटमध्ये असं कोणतं खत आहे तर महाधनचं 8-21-21 आणि 9-24-24 हे खतं तुम्हाला मुख्य अन्नद्रव्याबरोबर दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध असलेले खतं आहेत. तर याची निवड करत असताना कोणतेही 8-21-21 घेऊ शकता किंवा 9-24-24 घेऊ शकता. 8-21-21 किंवा 9-24-24च्या 2 बॅग त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायच्या आहेत. निंबोळी पेंडची एक बॅग घ्यायची आहे. निंबोळी पेंडमुळे देखील तुमचं उत्पादन अधिक येण्यासाठी फायदा त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर टाटा रॅली गोल्ड जो की मायक्रोराईज आहे तो 4 किलो त्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि असं एकत्रित कॉम्बिनेशन करून याचं खत व्यवस्थापन तुम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे. बेसल डोसला तुम्ही या खताचा वापर करू शकता. जे काय पुढचं खत व्यवस्थापन असणार आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण घेऊन येणारच आहोत. धन्यवाद.